हाय फ्रेंड्स, तर आज होता माऊचे केस काढायचा कार्यक्रम. तर आम्ही गेलेलो खरवलीला. तर तुम्ही बघू शकता, मस्त माऊला रेडी केलेलं, मलवट वगैरे भरला, आरती केली. आम्ही निघलो मग वरती खरवलीच्या खरवली आईच्या डोंगरावर चढायला. ही बघा, आम्ही सेल्फी चालू होती. तर ही आमची ताई आलेली. ताई आणि मी. ही बघा साक्षी. आणि पुढे पुढे जाऊन मस्त सगळी घामाघूम झालेली. ती काही बसतच नव्हती त्यात. तर संदेशने घेतली हातान त्याला, तर उभीच राहायला लागली. ही बघा, ती टोपल्यात पण उभी राहिली. मग निघलो आम्ही हळूहळू वरती चढायला. मम्मीने घेतलेला टोपल्या डोक्यावर, तर घ्यावं दे बरं, आत्ताच नाही पण घ्यायला पाहिजे ना. तर ती काही थांबतच नव्हती. मग ताईने घेतली. मग चाललो आम्ही पुढं पुढं. मग आम्ही पोचलो, सगळी आली, सगळ्यांची एंट्री झाली. हॅलो हॅलो हाय हाय करीत आल्या सगळ्या. ती बघा लेट करण बघा आमची दीदी, ती पण आली. मग ह्या ब हा बघा खरवली आईचा मंदिर. तिथे आम्ही घेतलेला हुंड बनवायला. सगळ्या बसल्या खाली मावशीचा, सगळ्यांची लगबग चालू आहे. तर तुम्हाला दाखवते खरवली आई. ही बघा आमची खरवली आई, दर्शन करून घ्या सगळ्यांनी. मग दीदीने पण खरवली आईची ओटी भरली. मी पण, माझी पण बारी आली, मी पण ओटी भरली देवीची. खूप गरम होत होता बाबा, जामच उकाडा होत होता. मग सगळ्यांनी दर्शन करून घेतला, मस्त दर्शन झाला. आम्हीच होतो पूर्ण मंदिरात, काहीच गर्दी वगैरे काहीच नव्हती. हे बघा खरवली आई. आता ताई आणि ताईची जाऊबाई. हे बघा, झाला दर्शन. मग आता माऊचे फोटोशूट आईच्या जवळ. मग चालू झाले फोटोशूट, फोटो काढला. मस्त तयारी झालेली. ही बघा, तिला तर मज्जाच, टाळ्या वाजवायला लागली. हे बघा मंदिराच्या वरती डोंगरावर जरा गरमीच्या आणि तिला वैतागलेली, जरा खेळवली मी तिला, जराशी नाचलो पण मधी मधी सगळी. मग आता घेतलं केस करायला. बाबा बाबा, गरमी पण नाही, जामच लढतं.
हवा घालीत घालीत झालं तिचं केस काढून. हात काप होतं त्यांचं करता करता. मग झालं केस कापून मस्त सगळी बघत होती, सगळी वेटिंग होती. कवा केस करताना कवा जाता खाली. हे बघा, संदेश घालता हवा. मग बाबा निघला, आम्ही निघलो. यो नरेश दादा, लास्ट एंट्री नरेश दादा आणि सपना वहिनीची. हे बघा, हा अशी एंट्री आहे. मग आजा आणि वहिनी पण आम्ही नाचत नाचत निघलो खाली मस्त. हे बघा, येताना आलो आलो. मग आम्ही गेलो खाली पायऱ्यांवर चालत चालत. तिला पण जराशी चालवली. ती मस्त होती, अजिबात मस्ती नाही केली, रडली पण नाही. मग सगळी बसली जेवायला, मावशीचा मामाचा सगळी जेवायला बसली, सगळी जेवली. तिचं मग जरासं केस वगैरे धुवून झोपली ती. ही बघा आमचे ब्रदर्स करण, अक्षय, चेतन, दीपेश. हे बघा, सगळी जेवून झाली. मग ज्याचा तो घरी गेला. मग करण काय बसला जेवायला. एकीकडे मोबाईल बघतो, एकीकडे जेवायला ब बसले. त्याचं जेवणावर लक्ष नसतं, मोबाईल. सगळ्यात लास्ट ऋतिकाला जेवला आणि मस्त माऊसोबत खेळला. मस्त माऊ पण एन्जॉय करत होती. चला मग bye. Thanks for watching my video. Like and subscribe my channel.